नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत चमचमीत स्वादिष्ट रेस्टॉरंट स्टाईल छोले. याची जी ग्रेव्ही बनते ना ती इतकी क्रीमी बनते आणि इतकी टेस्टी बनते की तुम्ही हे छोले एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. चला सुरुवात करूया रेसिपीला. छोले बनवण्यासाठी काबुली चणे मी रात्रभर भिजवत ठेवले होते, मस्त फुलून टम्म झालेले आहे. तीन ते चार व्यक्तींसाठी आपण छोल्यांची ही रेसिपी बनवत आहोत. काबुली चणे कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे, त्यानंतर त्यात पाणी घालायचं आहे. पूर्ण चणे भिजतील एवढं पाणी घातलं आणि त्यावरती थोडंसं एक बोट पाणी जास्त घातलेलं आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊया. त्यानंतर यात हळद घालायची आहे. मोठा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. यामध्येच आता तीन इलायच्या घालून घेऊया. आपण आता यामध्ये तमालपत्र घालणार आहोत. दोन तमालपत्र घालून घ्यायचे, झाकण लावायचं आहे आणि याच्या पाच शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. याच्या शिट्ट्या होत आहे, शिजतंय हे तोपर्यंत इकडे तयारी करून घेऊया छोलेची. इथे आता काही सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याची एक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे बघा, मस्त अशी पेस्ट तयार झाली. हिला आता वाटीमध्ये काढून घेऊया. तीन कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि याची आपल्याला मिक्सरमधून अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे होते. हे बघा, मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. हिला सुद्धा आता बाउलमध्ये काढून घेऊया. अशी कांद्याची पेस्ट करून भाजीमध्ये घातली ना तर क्रीमी होते आपली भाजीचा रस्सा. आणि दोन छोटे टोमॅटो घेतले होते, अगदी छोटे छोटे दोन टोमॅटो घेऊन त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं, याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. हिला आता वाटीमध्ये काढून घेऊया. गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. यातच आता कांद्याची पेस्ट घालायची आहे आणि कांदा फ्राय करायला घ्यायचा आहे. कांदा दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा जर कच्चा राहिला ना तर ग्रेव्ही जी असते ती चांगली बनत नाही, टेस्ट येत नाही छोल्यांना, टेस्ट खराब होते छोल्यांची. आणि त्याचबरोबर भाजीसुद्धा थोड्या वेळानंतर खराब होते, वास यायला लागतो तिचा, कांद्याचा उग्र वास यायला लागतो. त्यामुळे कांदा दहा ते पंधरा मिनिटं चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, कच्चा बिलकुल ठेवायचा नाहीये. दहा मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. हिला सुद्धा चार ते पाच मिनिट आपण परतून घ्यायचं आहे. चांगलं सतत हलवत राहायचंय आणि परतून घ्यायचं आहे. जितके हे कांदा लसूण जितकं आपण परतून घेऊ ना तितका भाजीची टेस्ट भारी होते. तर हेच सिक्रेट आहे.
मस्त परतून झालेलं आहे, पाच मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे आणि प्युरी घातल्यानंतरही आपल्याला दहा मिनिटं याला परतून घ्यायचे, सतत हलवत राहायचंय आणि दहा मिनिटं असंच परतून घ्यायचं आहे. रेस्टॉरंट स्टाईल आपण छोले बनवत आहोत. याच्यामध्ये जास्त मेहनत काहीच नाहीये, फक्त परतण्यासाठी तेवढा पेशन्स पाहिजे. आता यामध्ये एक चमचा भरून तिखट घातलेला आहे आणि एक चमचा भर धणेपूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा भरून छोले मसाला घेतलेला आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही टोमॅटो पेस्ट सोबत हे सगळे मसाले दहा मिनिटं आपण परतून घेणार आहोत. याचा मस्त असा सुगंध घरभर दळवळतो आहे. छान असं याला परतून घेऊया. हे सगळे जिन्नस आता व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, सतत हलवत राहायचं आहे, नाही तर खाली लागू शकतं. आता यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घालून पुन्हा याला असं परतून घेऊया. असा रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा किती छान असा रंग तयार झाला आहे आपल्या मसाल्यांना सगळ्या. आता कुकर खाली काढून घेतला आहे, याची वाफ काढून घेतलेली आहे. आता उघडून पाहूया. बघा मस्त असे चणे शिजले आहेत. पाहूया आता आपण चणे कसे शिजलेत ते. पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि हे बघा चणे किती मस्त शिजलेले आहेत. वा, छान असे चणे शिजले की मग छोले खायला खूप मजा येते. आता यातले तमालपत्र काढून घेऊया आणि दालचिनीचा तुकडा सुद्धा मी काढून घेतला आहे. या मसाल्यांमध्ये हे छोले घालून घेऊया आणि याला आता फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं की याची एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला फक्त आणि आपले छोले छोले तयार झालेले आहेत. खूप भारी टेस्ट लागते या छोल्यांची, एकदम स्वादिष्ट असे छोले तयार होतात. मी प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा घरी छोले बनवते अशाच पद्धतीने बनवते आणि ही पद्धत माझ्या मुलीला खूप आवडते. तर अशा पद्धतीने छोले बनवून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. बघा किती क्रीमी झालेला आहे याचा रस्सा, जबरदस्त रेसिपी आहे. तर अशाच पद्धतीने छोले बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा.
कमेंट करून सांगा तुमचे छोले कसे झाले ते आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला आता मी भेटते तुम्हाला अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.